नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाने एक आराखडा तयार केला आहे. तो केलेला आराखडा केंद्र सरकारकडे पाठवला आहे, अजून त्याला मंजुरी मिळायची आहे. तो आराखडा असा आहे की आपण पाहतो सगळीकडे ग्राहकांची विविध क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती फसवणूक होते. खास करून शिक्षण क्षेत्रामध्ये आणि खाजगी शिकवण्या घेणारी मंडळी जी आहेत त्यांच्या ज्या जाहिराती येतात ना, शंभर टक्के यशाची हमी, आमच्याकडेच प्रवेश घ्या, आमच्याकडे प्रवेश घ्या आणि निश्चिंत राहा, तुम्हाला यश तुमच्याकडे चालत येईल, अशा प्रकारच्या जाहिराती केल्या जातात. आणि या जाहिरातीला भुलून लोक प्रवेश घेतात आणि अनेकांची त्यात फसवणूक होते. आणि म्हणून जाहिरात करताना तुम्हाला कोणती बंधनं घातली पाहिजेत, काय मर्यादा त्याच्या आहेत, या विषयाचा तो प्रारूप आराखडा तयार केलेला आहे आणि तो सरकारकडे पाठवला आहे. आता त्याच्यामध्ये जे काही सुविधा म्हणजे ते जे एक मुद्दे आलेले आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. बघा, त्यांनी आता काय म्हटलं आहे, कोचिंग क्लासच्या अतिरंजित यशावर यामुळं अंकुश येणार आहे. त्याची मार्गदर्शक तत्वे अशी आहे की एखाद्या कोचिंग क्लासने यशस्वी विद्यार्थ्याने घेतलेल्या अभ्यासक्रमाविषयी, मग तो मोफत असो की सशुल्क, तसेच या अभ्यासक्रमाच्या कालावधीविषयी काही माहिती लपवल्यास किंवा संदिग्ध माहिती दिल्यास अशी जाहिरात ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत दिशाभूल करणारी जाहिरात समजली जाणार आहे. कोचिंग क्लासेसनी त्यांचे यशस्वी विद्यार्थ्याचे प्रमाण आणि विद्यार्थ्यांची निवड याविषयी कोणतीही दिशाभूल करू शकणारी माहिती प्रसिद्ध करू नये. कोणतीही जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी मार्गदर्शक तत्वाचे पालन आवश्यक असेल. एखाद्या कोचिंग क्लासला यशस्वी विद्यार्थ्याचा फोटो लावायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांची सर्व माहितीही प्रसिद्ध करणे बंधनकारक राहणार आहे. यामध्ये त्याने मिळवलेला क्रमांक, निवडलेला अभ्यासक्रम, अभ्यासक्रमाचा कालावधी इत्यादी माहिती देणे आवश्यक आहे. कारण एखादा विद्यार्थी सेकंड अटेम्प्टमध्ये पास झाला का थर्ड अटेम्प्टमध्ये त्यांनी यश मिळवलं हे माहिती असत नाही. फक्त त्या विद्यार्थ्यांचा फोटो आणि गुण दिले जातात. तो फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झाला का थर्ड अटेम्प्टमध्ये हे सांगितलं जात नाही. म्हणून मार्गदर्शक तत्वामध्ये हा मुद्दा घातलेला आहे.
आमच्या क्लासमधील विद्यार्थी अमुक ठिकाणी शंभर टक्के निवडले जातात किंवा आमच्या क्लासमधील विद्यार्थ्यांना शंभर टक्के रोजगाराची हमी मिळते किंवा प्रिलिमिनरी किंवा मेन्स परीक्षेत आमच्या क्लासचे विद्यार्थी उत्तीर्ण होतात, अशा प्रकारची प्रसिद्धी कोचिंग क्लासेसना करता येणार नाही. जाहिरातीत केल्या गेलेल्या दाव्यासाठी वापरलेल्या अक्षरांच्या आकारा इतकाच आकार अस्वीकृती किंवा महत्त्वाची माहिती या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या माहितीसाठी ठेवणे संबंधित कोचिंग क्लासला अनिवार्य करण्यात आले आहे. मार्गदर्शक तत्वाचे उल्लंघन करणाऱ्या संस्थेला ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत दंड आकारण्यात येईल. आता अशा पद्धतीचा हा प्रारूप आराखडा आहे, तो सरकारकडे पाठवला आहे, त्याला अजून मंजुरी मिळाली नाही, पण काही ना काही या विषयावरती ग्राहकांच्या बाजूचे मुद्दे नव्या विषयामध्ये येणार आहेत आणि कोचिंग क्लासेसमुळे फसवणूक होते असं काही ग्राहकाचं म्हणणं आहे. त्यांनी त्या तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यातून हा आराखडा केला गेला जाणार आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये कोटा असेल, लातूर असेल किंवा अगदी दिल्ली असेल, अशा मोठ्या शहरामध्ये क्लासेसचं मोठं पीक आहे, त्यात अनेक ठिकाणी लोकांची फसवणूक होते असं ग्राहकांचं म्हणणं आहे. त्याची दखल घेऊन हा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.